नाही कुणाच्या बापाची.
हे खरी आहे आमचा शेतकरी काही मागं लागत नाही ते.
आज आपण जवळा पांचाळ ते DONGARKADA जालन रस्त्यावरती आलेलो आहोत आणि मागील 12 दिवसाखाली एक शेतकऱ्याने एक शक्तिपीठ महामार्ग रोखण्यासाठी आंदोलन केलं होतं आणि ते शक्तिपीठ रोखण्यासाठी त्यांना गाडीत बसूनही पोलीसवाल्यांनी बाळापूर पोलीस स्टेशनला नेण्यात आलं होतं. परंतु त्या शेतकऱ्यांना काही न्याय न देता आज शेतकरी बांधव जवळा पांचाळ ते DONGARKADA या कॅनलवरती थांबलेले आहेत आणि तेच शेतकरी आपल्याला शक्ती महापीठ रोखण्यासाठी दिसत आहेत. याच्या संदर्भामध्ये आपण शेतकऱ्याकडूनच काही प्रतिक्रिया जाणून घेऊया.
आज DONGARKADA येथे शक्तिपीठाच्या संदर्भामध्ये सन्माननीय महसूल विभागाचे सर्वच कर्मचारी या ठिकाणी मोजणीसाठी उपस्थित झालेले आहेत. आपण आज पाहतो आहोत, महाराष्ट्रामध्ये भीषण असं मोठं संकट हे बळीराजावर आलेलं आहे. शेतकऱ्याच्या जमिनीवर मातीसुद्धा राहिली नाही, एवढ्या हाहाकार शेतकऱ्याचे गुरंढोरं वारलेले आहेत. कित्येक शेतकरी हे पाण्यामध्ये पावसामध्ये वाहून गेलेले आहेत, मोठ्या पुरामध्ये वाहून गेलेले आहेत. त्या शेतकऱ्यांना आधार देण्याऐवजी, त्या शेतकऱ्यांना एक सक्षमपणानं पाठिंबा देण्याऐवजी आज राज्य सरकार त्यांच्या स्वप्नातला शक्तिपीठ पूर्ण करण्यासाठी DONGARKADA येथे उपस्थित झालेला आहे. आम्हाला शोकांतिका वाटते की आम्ही या भ्रष्ट अशा सरकारला आणि आपलं संवेदनाहीन अशा सरकारला आम्ही मतदान टाकून या राज्यामध्ये सत्तेवर बसवलेलं आहे, याची आम्हाला शरमसुद्धा वाटते आहे. कारण आज मला सांगा तुम्ही, फक्त याच्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये 231 कोटी रुपयाची तरतूद ही राज्य सरकारनं या बाधित अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना दिलेली आहे. त्याच्यामध्ये प्रति गुंठा हे फक्त 87 रुपये हे एका शेतकऱ्याच्या खात्यावर येणार राहतं. म्हणजे किती लाजिरवाणी गोष्ट आहे. नुकसान किती करोडो रुपयांचं झालेलं आहे आणि कोट्यावधी रुपयांचं नुकसान झालंय आणि तुम्ही आम्हाला तुटपुंजी मदत करताय. 2023ला सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी हे कोरडवाहू शेतकऱ्याला हे 17,000 आणि बागायती शेतकऱ्याला हे 27,000 प्रति हेक्टर प्रमाणे मदत जाहीर केली होती. आणि त्या काळी त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी सांगितलं, हाच निकष पुढे सुद्धा येणाऱ्या अतिवृष्टीला किंवा नैसर्गिक आपत्तीला लागू राहील. परंतु देवेंद्र फडणवीस या सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याच्यामध्ये बदल करून एक पाऊल पुढे टाकण्याऐवजी 10-5 रुपयाची मदत आम्हाला जास्त करण्याऐवजी तुम्हाला म्हणतो त्यांनी फक्त रिव्हर्स पाठीमागा घेतलेला आहे. हे कोणता न्याय आहे? पुन्हा अजून त्यांनी 2023च्या अगोदर म्हणजे 8,500 रुपये आणि 17,000 रुपये बागायतीला ही मदत जाहीर केली. अतिशय तुटपुंजी मदत आहे, लाजीरवाणी मदत आहे. आम्हाला खूप असा संताप होतो या शेतकऱ्यांच्या वतीनं. अरे एवढे पिकं गेले, एवढं नुकसान झालं, सोयाबीन गेलं, आमच्या केळी गेल्या, आमचे सगळेच पिकं गेले, आमचे जनावर अक्षरशः आमच्या गोठ्यामध्ये वाहून गेले, मेले. पुराच्या पाण्यामध्ये आपण सगळीकडे पाहतो हाहाकार माजलेला आहे आणि तुम्ही तुमच्या शक्तिपीठाचा हट्ट हा सोडायला तयार नाही. किती तुटपुंजी मदत आम्हाला पूर्ण अख्ख्या राज्याला 2215 कोटी रुपयाची फक्त तुम्ही मदत आम्हाला जाहीर करता, 2215 कोटी रुपयाची मदत जाहीर करता. किती यायला आम्हाला? फुलाची पाकळी सुद्धा येईन झाली, पाकळीचा मधला कण सुद्धा आम्हाला फुलातला येईन झालाय, अशी तुम्ही मदत जाहीर करता. आणि 87,000 कोटी रुपयाचा हा जो कुण्याही शेतकऱ्यांना मागितलेला नाही, कुण्याही नागरिकांना मागितलेला नाही, कुण्याही महाराष्ट्रातल्या देशातल्या नागरिकांची मागणी नसतेच तुम्ही हा शक्तिपीठ आमच्यावर लादत आहात. 70% लोकांचा विरोध असते वेळेस तुम्ही 90% लोकांचा विरोध असते वेळेस तुम्ही हा आमच्यावर लादत आहात, आमच्यावर हुकुमशाही करतात, आम्हाला दमदाटी करतात, आम्हाला गुन्हे आमच्यावर दाखल करण्यासाठी तुम्ही धमक्या देतात आणि शेतकऱ्याच्या मुंडीवर पाय देऊन तुम्ही तुमचा स्वप्नातला शक्तिपीठ पूर्ण करण्यासाठी जायचा विचार करतात. तर आम्ही या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो, आम्ही या शक्तिपीठाच्या विरोधात आहोत. आणि विरोध म्हणजे काय, फक्त तुमच्या विकास कामाला विरोध नाही, हे आमच्या मड्याहून चालले, आमच्या स्वप्नाहून चाललेला हा शक्तिपीठ आहे. आम्हाला काही गरज नाही तुमच्या शक्तिपीठ. सगळ्या पर्यायी मार्ग उपस्थित असते वेळेस, सुरू असते वेळेस आणि त्या मार्गाचा अवलंब आजही चालू असते वेळेस आज त्या मार्गांचा विकास करण्याऐवजी तुम्ही नवीन शेती, आमची बागायती शेती घेणार आहात आणि आमचे सगळं देशोधडीला लावून टाकणार आहात, हे आम्हाला कदापि मान्य नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी आज शक्तिपीठाच्या संदर्भामध्ये सन्माननीय या ठिकाणी मंडळ अधिकारी उपस्थित झाले, त्यांना आम्ही निवेदन देणार आहोत. आम्ही त्यांच्यापर्यंत आम्ही त्यांना आमची विनंती त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत आणि सन्माननीय तहसीलदार आणि सन्माननीय SDM साहेबांना या माध्यमातून आम्ही आमचा विरोध हा दर्शवणार आहोत आणि हाच विरोध तुम्ही सन्माननीय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा कळवावा असे मी या माध्यमातून विनंती करणार आहोत.
एकच
शक्तिपीठ रद्द.
शेतकऱ्यांचा तोंडी आलेला घास निसर्गाने हिसकावून घेतलेला आहे आणि त्याच संदर्भामध्ये गव्हर्नमेंट सुद्धा, शासन सुद्धा यांना साथ देत नाही असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. आपलं काय मत आहे शक्तिपीठाविषयी?
शक्तिपीठ रद्द झालाच पाहिजे. शक्तिपीठ घालून काय करायचं? शेतकऱ्याच्या जमिनी घालायची आणि त्याचा काय परिणाम होणार तर ते पहा. नसता आम्हाला आधी गोळ्या घाला आणि मग शक्तिपीठाला तुम्ही मंजुरी द्या आणि केव्हा बी मग मोजा. आधी गोळ्या घाला सगळ्या शेतकऱ्याला. गोळ्या घातल्याशिवाय तुम्हाला मोजू देणार नाहीत.
आपण पाहत आहात की शेतकरी सुद्धा आपल्याला म्हणतात की आमच्यावर गोळ्या घाला आणि शेती नंतर मोजा. खासदार माने साहेब सुद्धा इथं आलेले आहेत आणि त्यांची सुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ की माने साहेबाचं काय मत आहे आणि आपण शेतकऱ्याला कुठपर्यंत साथ देणार आहात आणि शेतकऱ्यासाठी काय हित करणार आहात हे सुद्धा आपण याच्यामध्ये जाणून घेऊया.
नाही, शक्तिपीठ महामार्ग खरं म्हणजे ही लोकातून एक तर मुळात मागणी आलेली नाही, त्याच्यामुळं आमचा याला विरोध आहे. आणि आमच्या भागामध्ये एवढे नॅशनल हायवे झालेले आहेत, मग जिथं गरज आहे तिथून शासनानं खरं म्हणजे याचं सर्वेक्षण करायला पाहिजे होतं, हा महामार्ग तिथून न्यायला हवा होता. परंतु अरे अगोदरच आम्हाला एवढ्या आमच्या जमिनी रस्त्यामध्ये गेल्यात आणि त्याच्यातून हे शक्तिपीठ महामार्ग तुम्ही इथनं काढतात, हे शासनाचं धोरण संयुक्तिक वाटत नाही. म्हणून नंबर 1 आमचा याला विरोध आहे. नंबर 2, नवीन भूसंपादन कायदा असा सांगतो तुमचा 2013चा की तुम्हाला जर जमिनीच घ्यायच्या असतील, भूसंपादन करावायच्या असतील तर 70% लोकांची परवानगी पाहिजे. मग मी आता इथं जे कुणी अधिकारी आले त्यांना विचारणा करतो की बाबा तुम्ही किती लोकांची संमती घेतली, किमान 50% तरी लोकांची संमती दाखवा. आता आम्ही ह्याच्यामध्ये उद्या आमच्याकडनंच आता आम्ही एक संमतीचा कायदा, आम्ही संमती दिली नाही म्हणून बॉन्ड पेपरवरच आता सगळ्यांचं लिहून घेणार आहे, कारण याच्याशिवाय यायचे डोळे उघडत नाहीत या सरकारचे. जे जे कुणी ज्यांच्या ज्यांच्या म्हणून ज्यांना ज्यांना नोटिसा काढल्यात त्यांना त्यांची संमती नाही, हेच आम्ही करणार आहोत. तिसरा माझा कायदेशीर मुद्दा असा आहे की कुठलाही प्रोजेक्ट 2003च्या भूसंपादन 13च्या भूसंपादन कायद्यानुसार तो 5 वर्षाच्या आत कंप्लीट करावा लागतो. मग आता आम्ही काय गृहीत धरायचं? एकीकडे एकनाथ शिंदे त्यावेळेस विधानसभेच्या तोंडावर सांगतात की मी याला स्टे दिला, अमुक दिलं, तमुक दिलं, रद्द केला. अरे रद्द केला तर मग त्याची अधिसूचना कधी निघाली ती तरी आमच्या हातात टाका ना, त्या शेतकऱ्याला कळू द्या ना की भूसंपादन हे या या तारखेला आम्ही काढलं होतं, इश्यू केलं होतं, ते तरी कळू द्या. त्याच्यानंतर चौथी आमची या ठिकाणची मूळ मागणी आहे, तुम्ही काय भूसंपादन आम्हाला त्याची नुकसान भरपाई या संपादनाची किती द्यायला लागलात? काहीच नाही. SAI आम्ही ज्याला म्हणतो, सोशल इम्पॅक्ट याचा किती व्हायला लागलाय या रस्त्याचा, त्याचा असेसमेंट सरकारने केलंय का? किती लोक आदिवासी चाललेत, किती बंजारा चाललेत, किती अजून भूमिहीन व्हायला लागलेत, ह्याचा तर डेटा द्या तुम्ही अगोदर आम्हाला. जे जे लोक भूमिहीन व्हायला लागलेत, जे मला सांगा त्यांचं पुनर्वसन कसं हे सरकार करणार आहे, काय देणार आहे त्यांना? काहीच नाही. उठलं की आपलं ते कोणता तलाठी आलाय नाही तर गिरदावरी आलाय आणि साहेब आम्हाला सांगितलं की सर्वे करायचा आणि ताबा घ्यायचा आहे. अरे आम्ही असं कसं घेऊ देणार आहे? या सरकारला जर असं वाटत असेल की आम्ही जर काठीच्या आणि लाठीच्या बळावर जर घेतो तर हा शेतकरी जुना शेतकरी राहिला नाही. आता तुम्ही घेतल्या आमच्या जमिनी तेव्हा आम्हाला कवडी दाम दिलं नाही, पण आता आम्ही आमच्या जमिनी खरं कायदेशीर लढाई लढूत आणि नंतरच देऊत. आम्ही आमच्या हक्काच्या बापदाद्यानं काय जमिनी तुमच्यासाठी ठेवल्या नाहीत. आमच्या एवढ्या पिढ्याने ह्या जमिनी सांभाळून ठेवल्यात, आम्ही इकल्या नाहीत. याचा अर्थ काय तुमच्यासाठी ठेवल्यात का?
हे सगळा प्रत्येक शेतकरी सांगायला लागलाय. म्हणून घ्यायची तर कायदेशीर तुम्ही कारवाई करा. आम्ही कुणाच्या तरी शेतात न येतो, आम्ही कुणाच्या तरी शेतात न येणाऱ्या कॅनलचं पाणी पितो, याची जाणीव आम्हाला आहे. पण कायदेशीर मार्गाने घ्या, बेकायदेशीर मार्ग आम्ही इथं चालू देणार नाही, हे तुमच्या मार्फत मला त्यांना सांगायचंय.
पाठीमागील आपण भाटीगाव शिवारामध्ये शेतकऱ्यांनी रस्ता रोको केला होता आणि त्यावेळेस आपल्याला सुद्धा गाडीमध्ये टाकून पोलीस स्टेशनला नेलं होतं आणि आपण कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन चर्चा करायची या संदर्भात आपण कलेक्टर ऑफिसला भेटायला गेला, त्यानंतर आपण तिथं चर्चा काय झाली?
चर्चा केली आम्ही कलेक्टरशी, तेच आम्ही आज जे तुमच्या समोर इथं बोलतोय, कायदेशीर बाबी त्यांना समजून सांगितल्यात. आता तुम्हाला सांगतो, यांना काहीच नाही, हे कायद्याचे घोडे आपले फक्त करायला लागलेत. वरतून कलेक्टर या त्या डेप्टी कलेक्टरला दटावते, डेप्टी कलेक्टर तहसीलदारला नोटिसा काढायलाय, तहसीलदार कोणत्या गिरदावराला काढायलाय, गिरदावर शेवटी तलाट्याला परेशान करायलाय. ही साखळी आहे तुम्हाला सांगतो, यायलाही काहीच करायचं नाही. उगी नाहक आम्हाला अहो वरतून पाणी पडायला बेजार आहे बोंबलायला बळीराजा, आणि त्याच्यात अगोदर सोयाबीन गेलंय चट, त्याला मोडं फुडायला लागले, त्याचे पंचनामे या कडूच्याला दिसेना झाले. तर कापूस गेलाय, त्या वाती नाहीत त्याला बोंबलायला, आमची हळद गेली, सगळं केळी गेल्यात, काहीच राहिलं नाही. आणि ह्याचे पंचनामे करायला ह्याच्याकडे वेळ नाही, पण जमिनीचं भूसंपादन आम्ही आधी करणार याच्यासाठी वेळ आहे. वारे वा हे सरकार.
सरकारने जर आपल्याला रस्त्याचा मोबदला जर चांगला दिला तर आपण याच्यामध्ये मान्य करणार.
अहो मोबदला गेला चुलीत हो, मोबदला पाहिजेच कुणाला इथं. आम्हाला जमिनीच्या बदल्यात जमिनी द्या, आमचं पुनर्वसन करा, आम्हाला कुठंतरी जमिनी द्या अगोदर. तुम्हाला सांगा, तुमच्या लाखो रुपयानं आज जमिनीची किंमत काय झाली आणि हे आमच्या हातावर काय टिकवणार आहेत? जेवढी जमीन गेली तेवढीच आम्हाला शासनानं जमीन देण्याची जबाबदारी ही शासनाची आहे. कशी मिळत नाही जमीन? आज DONGARKADAच्या गायरांमध्ये किती जमीन आहेत, किती जमिनीवर अतिक्रमण झालंय, हे शासनानेच कळायला पाहिजे. खरं म्हणजे ह्या गोष्टी जमीन मिळवून देण्याची, त्याच्या कुटुंबाची, त्याचा पुनर्वसन करण्याची जबाबदारी ही शेवटी शासनाची आहे. त्यांनी अगोदर त्या बाबी कंप्लीट कराव्या आणि नंतर शेतकऱ्यांकडे यावं, हे तुमच्या मार्फत सांगतोय.
खासदार साहेबांचं विचारलं की आपण शक्तिपीठ महामार्गाचा जर आपल्याला मोबदला चांगला जर दिला तर आपण हा शक्तिपीठ महामार्ग होऊ देणार का? परंतु ते बोलतात आहेत की आपलं शेतकऱ्यांना जमिनी रोडच्या बद्दल जमिनीच्या बद्दल जमीन द्यावं असं त्यांची मागणी आहे.
नांदेड जिल्ह्यासह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा SWATEJ NEWS.